बावीस जानेवारीला अयोध्या येथे होत असलेल्या प्रभू श्रीराम यांच्या भव्य मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण उद्धव ठाकरे यांना मिळालेलं नाहीये यावरून महाराष्ट्रामध्ये अनेकांनी आपलं मत व्यक्त देखील केलं तर उद्धव ठाकरे यांनी सांगितलं की मी अयोध्येला जरी गेलो नाही किंवा मला आमंत्रण मिळालं नाही तरी मला फरक पडत नाही मी तेवीस जानेवारीला नाशिकमध्ये जाईन आणि काळाराम मंदिराचं दर्शन घेईन मात्र यावरून देखील महाराष्ट्रातलं राजकारण तापलेलं आहे रोज उठून उद्धव ठाकरे आणि संजय राऊत राम मंदिराचा मुद्दा घेऊन देवेंद्र फडणवीस आणि भाजपला टार्गेट करत आहेत उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की राम मंदिराच्या आंदोलनामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नेमकं योगदान काय आहे याचं उत्तर देत असताना नितेश राणे यांनी संजय राऊत यांना चांगलं झोडपून काढलेलं आहे शिवाय त्या आंदोलनामध्ये तुम्ही तरी कुठे होतात असा प्रश्न देखील केलेला आहे मित्रांनो हा व्हिडिओ नक्की बघा यामध्ये नितेश राणे यांनी राऊतांचे चांगलेच कपडे फाडलेले आहेत आज सकाळी बोलत असताना ज्याला जेथे घरचेच लोक फुल डाऊटमध्ये चोवीस तास बघतात असा डाऊटफुल असलेला संजय राजाराम राऊत यांनी आमच्या फडणवीस साहेबांवर किंवा त्यांच्याबद्दल चिंता व्यक्त करणं हे खरं म्हणा तर हास्यास्पद आहे आज आमचे फडणवीस साहेब डी असले तरी तुझ्या आणि तुझ्या मालकाची झोप उडवण्यासाठी ते शंभर टक्के सक्षम आहे म्हणून ज्यांना सगळेच जण डाउटफुली बघतात अशा संजय राजाराम राऊतनी दुसऱ्यांना कोल्डाऊट हाफ डाऊट बोलणं हा <coughs> दोन हजार चोवीसचा फार मोठा विनोद आहे राम मंदिराच्या आंदोलनामध्ये लालकृष्ण अडवाणी जी असतील मुरली मनोहर जोशी जी असतील नरेंद्र मोदी जी असतील विश्व हिंदू परिषद असेल संघ परिवाराचे कार्यकर्ते सगळ्यांचे पुरावे सकट फोटोग्राफ आहे ते कोण आंदोलनामध्ये होते हे त्याला सिद्ध करायला लागत नाही प्रश्न विचारायला लागत नाही पण मी परत एकदा संजय राजाराम राऊतला सांगेन उद्धव ठाकरेचा एक फोटो एक पुरावा हा अयोध्या मध्ये राम मंदिराच्या निमित्ताने तुम्ही तिथे काय कर सेवासाठी से गेलेला किंवा त्या आंदोलनामध्ये तुमचा सहभाग होता एवढा उद्धव ठाकरे आणि संजय राऊत बाळासाहेब ठाकरे नाही आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा सहभाग हे प्रत्येक पिढीला माहिती आहे मग तुझ्या आणि तुझ्या उद्धव ठाकरेचा था, तुझ्या मालकाचा नेमका काय सहभाग होता हे एक पुरावा तू दाखव तू बोलीन तो विषय मी करेन तुझ्या तुला पाहिजे असेल तर सामन्यामध्ये एक महिना नोकरी करण्यासाठी येईल म्हणून उगा राम मंदिर आणि राम मंदिराचं आंदोलन याबद्दल तू बोलू कारण का तेव्हा तू सामन्याचा एक पगारी नोकर होता जो आज पण आहे त्याच्या पलीकडे राम मंदिराचा तुझं काही योगदान नाही मातोश्री दोन

ज्या उद्धव ठाकरेला मानेचा व बसलेला मच्छर मारता येत नव्हता जो आता जिहादेंचा एकदम लाडका झालेला आहे ज्याला मुलगा उद्धव हे नाव आता पडलेला आहे त्याच्याकडे वाकड्या नजरेने आता कोण बघणार कोणाला एवढा वेळ आहे सगळ्यांच्या जिहाद्यांच्या मांड्यावरच जाऊन हा बसतो सगळ्यांचा लाडका झालेला आहे म्हणून मी परत एकदा पोलिसांना सांगेन <coughs> या बंटी बोगलीवर विश्वास ठेवू नका तो फोन नेमका कदाचित पाटलकरांच्या घरातून करून घेतला असेल आणि धमकी म्हणून स्वतःची सुरक्षा वाढवण्याची प्रयत्न असेल जी ह्या उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम रावची जुने सवय आहे म्हणून धमकीचा फोन उद्धव ठाकरेला मातोश्रीवर आला याच्यावर मला विश्वास नाही बाळासाहेबांचा विषय वेगळा होता चौकशी मध्ये आदरेल ह्यांनी स्वतःच संरक्षण वाढवण्यासाठी कारण का हो आता राज्यामध्ये फिरताना ह्यांची हातभर फाटलेली आहे दोघांची म्हणून स्वतःच संरक्षण वाढवण्यासाठी स्वतः फोन करण्याचे घालणे उत्कृत परत केलं ला असेल असा मला ठाम विश्वास आहे काय असे तू विचार यात विषयाला अनुसरून संजय राऊत असं म्हणाले की ठाकरे कुटुंबाची सुरक्षेची जबाबदारी केंद्र सरकारची आहे ठाकरे कुटुंबाची सुरक्षेची जबाबदारी ही पहिले शिवसेनेकांची होती अशी आम्ही ऐकली आता ह्यांच्याकडे एक निष्ठावान शिवसेनिक राहिला नाही बाळासाहेबांच्या काळ सरकार ते जो उद्धव ठाकरे आणि कुटुंबाची सुरक्षा करेल म्हणून मुळात तो फोन घरात आला होता ह्यांच्यात मित्र परिवाराने केला होता ह्याच्यावर पण चौकशी लागली पाहिजे त्याची मी एसआयटी किंवा सी आय चौकशीची मागणी करीन किंवा मला विश्वास नाही की उद्धव ठाकरेला कोण उडवण्यासाठी कोणाकडे वेळ आहे किंवा मातोश्रीमध्ये राहणारा उद्धव ठाकरे कुटुंबीय ह्याला उडवण्यासाठी किंवा हाडी पोहोचवण्यासाठी कोणाकडे वेळ लागतो मला विश्वासच नाही राम मंदिरासाठी आम्ही काट्या खात होतो तेव्हा ठाकरे फोटो काढत होते मी विसा, विसाव्या वर्षी कार सेवेला गेलो होतो फडणवीसांचा ठाकरेंवर हल्ला बोल होता त्यावर संजय राऊत असं म्हणत आहे तेव्हा फडणवीस गो गोदडी रांगत होते अरे राम मंदिराचं आंदोलन जेव्हा सुरू होतं तेव्हा हा समाजवादी विचाराच्या गोदडीमध्ये हा संजय राजाराम राऊत उठत होता हो केलाय सांगावं नाही तर भांडूपला येऊन त्याला प्रश्न विचारायला मी काय आहे त्याच्या घरी म्हणून राम मंदिराचं आंदोलन आणि फडणवीस साहेब तर सांगतात पण आहे कुठल्या मध्ये कुठे मला ठेवलेलं पण राम मंदिराचं आंदोलन हिंदुत्व आणि संजय राजाराम चा काही संबंध तेव्हा हो होता का त्यांनी पुरावा सकट माझ्यावर बसाव उगाच कोण मिळाल्यामुळे माझं बसू नये मिलिंद देवरांच्या एक्झिटनंतर काँग्रेसमध्ये जो मेन चेहरा होता प्रमुख चेहरा होता तो कमी झालेला आहे सचिन पायलट वगैरे काँग्रेसमध्ये तरुण नेतृत्वाचे कोणच नाही आहे असं आणि नव्या तरुण चेहऱ्यांना संधी मिळणार का असं काय वाटतंय काँग्रेस आणि तरुण चेहऱ्याचा काही संबंधच नाही काँग्रेस पक्ष ही गांधी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे त्यांच्यासाठी राहुल गांधीला मोठं करणं त्यांचा एक कलमी अजेंडा असल्यामुळे दुसरा कुठल्याच तरुण नेत्याला आता काँग्रेस पक्षामध्ये व्यासपीठ किंवा प्लॅटफॉर्म राहिलेला नाही मैदान सोडून जाणाऱ्या लोकांनी पळकुट्याने शिवसेनेचं राम मंदिराबरोबर योगदान काय असा प्रश्न विचारणं ही संघ आहे असं फडणवीस आरोप करतात संघ राजाराम राऊत सांगेन की तुझ्या तुझ्या आणि राम मंदिर आंदोलनाचा संघर्षामध्ये तुझा पुरावाचा एक फोटो दे देत मी ह्या संजय राऊत वर लाव संजय वर म्हणजे एक फोटो द्यावा मला आणि तेव्हा मैदान सोडून कोण पळालं फडणवीस साहेब आणि हे सगळे तेव्हा मैदानात होते हा मैदानात पण नव्हता हा संजय राजाराम राऊत सामन्यामध्ये पगारी नोकर होता हा काय दुसऱ्यांवर आरोप करतो राम मंदिर आंदोलनाचे विरोधात घेतली लिहिलेले लेख ले। मी त्या दिवशी माझ्या ट्विटर वर टाकलेले आहेत ज्यांनी रामा रामाच्या रा, प्रभू रामचंद्रांचा कधी सन्मानच केला नाही त्यांनी राम मंदिराच्या आंदोलनाबद्दल म्हणू नये औल नार्वेकरांनी जो निकाल दिला आहे त्या संदर्भात उद्या चार वाजता वरळीमध्ये उद्धव ठाकरे आणि सहा कायदे पंडित यांनी खुली चर्चा ठेवलेली आहे असं आहे ना उद्या डोम सभागृहामध्ये दोन पावण्याचा उद्या कॉमेडी कॉमेडी सरकस आहे जे कागदपत्र खऱ्या अर्थाने निवडणूक म्हणजे त्या नार्वेकरांच्या केस निमित्ताने तिथे दिले पाहिजे होते ते आता तो उद्या डोम मध्ये बसून अंगानाश करून काय हो। उपयोग तुझ्या दोन अनिलनी आणि या संजय राजाराम राऊतनी उद्धव ठाकरेचा कार्यक्रम पहिल्यापासून केलेला आहे आता शेवड्यासारखं रडत बसून उद्या फायदा नाही म्हणून कितीही पत्रकार परिषद घेऊन दे महाराष्ट्राच्या जनतेला कळलेलं आहे की उद्धव ठाकरेचं दुकान बंद झालेलं आहे राम मंदिराची चर्चा सुरू असताना अयोध्येत ताजमहल पेक्षाही भव्य दिव्य मशीद उभारली जाणार आहे आणि या मशिदीच्या उभारणीसाठी महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्या मोठी जबाबदारी दिली एक लक्षात घ्या आता त्याबद्दल मला जास्त माहीत नसल्यामुळे मी त्याच्यावर बोलणं इच्छित नाहीये जेव्हा माहिती येईल त्याबद्दल मी माझ्या भाष्य करेन सगळे सोयऱ्यांसह कुटुंबातील नातेवाईकांना आरक्षणाचा लाभ देण्यासाठी कायदा करा एकोणीस फेब्रुवारीला विशेष अधिवेशन घ्या बच्चू कडूंच्या भेटीत मनोजरंगे करण्याची मागणी कारण महायुतीचे मेळावे झाले काही ठिकाणी प्रमुख नेत्यांनी महायुतीच्या पाठ फिरवली अंतर्गत वाद आणि कुरवली चव्हाट्यावर ठेवायला आली म्हणायची लक्षात घ्या जेव्हा तीन पक्ष एकत्र येतात तेव्हा कुठे ना कुठे काही ना काहीतरी दुसर पण शेवटी नरेंद्र मोदी नावाचं एक लवचिंबक आम्हाला सगळ्यांना जोडणार आहे देवीपॉलचा मजबूत जोड आहे म्हणून आम्ही कितीही भांडलो की कितीही आपला वाद असेल पण देशासाठी नरेंद्र मोदी जी पाहिजे या एका मुद्द्यावर महायुतीचे सगळे कार्यकर्ते आणि सगळे नेते तुम्हाला भविष्यामध्ये एकत्र काम करताना दिसतील नितेश राणे यांच्या बोलण्याला आपण सहमत आहात का त्यांनी जे मुद्दे उपस्थित केले ते तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये उद्धव ठाकरे यांना खूप सिक्युरिटीची गरज आहे असं तुम्हाला वाटतं का शिवाय संजय राऊत रोज उठून राम मंदिराचा मुद्दा घेऊन जे काही बोलत आहे त्यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट मध्ये नक्की कळवा महाप्रपंच या अवश्य चॅनलला करून ठेवा कारण महाप्रपंच मत व्यक्त करण्यासाठीचा तुमचा हक्काचा मंच आजच्या या नितेश राणे यांच्या पत्रकार परिषदेविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट मध्ये कळवायला अजिबात विसरू नका बघत रहा महाप्रपंच